जोडभावी पेठ डीबी पथकानं तांत्रिक पद्धतीनं शोध लावत सुमारे साडेचार लाख रुपये किमतीचे चोवीस अँड्रॉइड मोबाईल हस्तगत करण्यामध्ये यश मिळवलं आहे.
जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे मोबाईल गहाळ झालेल्या तक्रारी वाढल्यानं दाखल झालेल्या गहाळ मोबाईलचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केल्यानंतर पोलीस हेड कॉन्स्टेबल खाजपा आनेनवरू यांनी ही कामगिरी बजावत सन दोन हजार चोवीस मधील चोवीस विविध कंपनीचे अँड्रॉइड मोबाईल अंदाजे किंमत चार लाख पंचेचाळीस हजार रुपये हे सोलापूर शहर आणि परराज्यातून हस्तगत केले आहे. ही कामगिरी वरिष्ठांच्या आदेशानुसार अशोक तोरडमल, सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख पडसळकर, आरे नवरू, श्रीकांत पवार, प्रकाश गायकवाड यांनी पार पाडले आहे.
गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याचं काम पोलीस हवालदार खाजप्पा आरेनवरू यांनी चांगल्या प्रकारे केल्याबद्दल त्यांचं पोलीस आयुक्तालयातर्फे पहिल्यांदा आम्ही आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. जे मोबाईल चोरीला गेले होते, गहाळ झालेले होते, ते गहाळ झालेले मोबाईल आपल्याला तांत्रिक विश्लेषणाद्वारेच सर्वसाधारणपणे ते सापडतात आणि याच्या कामी सी डी आरचं विश्लेषण करून दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसमधले जवळपास चोवीस अँड्रॉइड मोबाईल्स आपण साडेचार लाखाचे ताब्यात घेतलेले आहेत आणि सदरचे मोबाईल आपण ज्या व्यक्तींचे चोरीला गेले होते त्यांचे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सहा जणांचे मोबाईल आज आपण इथं परत करत आहोत.